आपल्याला डावललं होतं अधिकारी डावलत डावल केलं आणि तुम्ही तो, तो सगळी नाराजी आहे स्पष्ट केली काय नेमका विषय असं आहे मी अशा गोष्टींमधून नाराजी व्यक्त करत नाही स्पष्टपणे इशारे देतो मी आज अधिकाऱ्यांना इशारा देऊन टाकलेला आहे की अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करून जाणीवपूर्वक आम्हाला आमच्या कर्तव्यापासून आणि हक्कापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी अधिवेशनमध्ये तुमच्या विरोधात हक्कभंग मांडेन अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले असाल तर मी ते राजकारण तुमचं सहन करणार नाही आणि ज्या दिवशी मी हक्कभंग मांडेन त्या दिवशी तुम्हाला घरीच पाठवेन तोपर्यंत मी स्वस्त बसणार नाही आम्ही त्यांना अंतिम इशारा दिलेला आहे पण हे वारंवार करतात हे करतात काय वाटतं तुम्हाला असं आहे की सरकारनं सध्या आम्हाला कुठल्याही कामाला विकास निधी द्यायचा नाही असं ठरवलेलं आहे जेवढं म्हणून आमच्यावर अन्याय करा करता येईल तेवढं आमच्यावर अन्याय करायचं काम सुरू आहे अनेक प्रकारचा त्रास देण्याचं काम हे सरकारचं सुरू आहे खोटे नाटे आरोप करणं खोटे नाटे गुन्हे दाखल करायला अनेकांना प्रवृत्त करणं आणि त्याचबरोबर विकास कामांना निधीनं देणं त्यातलाच हा भाग आहे की अशा शासकीय मिटिंगमधून आम्ही उपस्थित राहू नये आणि सरकारचं पाप हे आम्ही उघड्यावर पाडू नये किंवा आणू नये याकरता म्हणून हे डावळण्याचं काम केलं जातं आहे